नमस्कार मित्रांनो, आज आपण जर पाहिली परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आणि प्रामुख्याने पुण्यामध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालं एका आजारामुळं. एक आजार जे आलेला आहे ज्याच्यामुळं पुण्यामधल्या लोकांमध्ये एक भीती तयार झालेली आहे. त्या आजाराचं नाव आहे Guillain Barre syndrome, GBS, Guillain Barre syndrome. आजचा जर विचार केला तर आज पुण्यामधील दूषित म्हणजे इन्फेक्टेड लोकांचा आकडा किंवा गुलेन बेअरच्या लक्षणां ज्यांच्यामध्ये आढळलेली अशा रुग्णांचा आकडा हा 101च्या वर गेलेला आहे आणि पहिला मृत्यूसुद्धा झालेला आहे. गुलेन बेअर सिंड्रोमचा आज पहिला मृत्यूसुद्धा झालेला आहे. तो मुलगा जो होता किंवा जो पेशंट होता तो सोलापूरचा होता, रहिवासी सोलापूरचा होता, पण पुण्यामध्ये कामाला होता, बँकेमध्ये CA या पदावर, चांगल्या पदावर कामाला होता, पण त्याला गुलेन बेअरची लागण झाली आणि त्याच्यामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर सध्या जे भीतीचं वातावरण आहे, 101च्या वर आकडा काही दिवसामध्ये जाणं ही खूप मोठी गोष्ट आहे. तर गुलेन बेअर सिंड्रोम हा काही नवीन आहे का, याच्या अगोदर कधी नव्हता का? तर नाही. गुलेन बेअर हा सिंड्रोम खूप वर्षापासून आहे. बरेच पेशंट याचे आपण पाहिलेले आहेत याच्या आधीसुद्धा, पण एवढ्या मोठ्या संख्येनं नाही. याच्या अगोदर जे पण पेशंट ॲडमिट व्हायचे, म्हणजे बरेच मोठे मोठे जे हॉस्पिटल असतात त्याच्यामध्ये महिना दोन महिन्याला एखादा पेशंट गुलेन बेअरचा सापडतो, ठीक आहे. पण आताची गोष्ट आहे सध्या ती एकदम बल्कमध्ये खूप सारे पेशंट सापडायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळं या आजाराकडे खूप लक्ष देणं गरजेचं आहे की आजार कुठून आलेला आहे, कशामुळे होतो, काय त्याचे लक्षणं असतात किंवा याचे इलाज काय करू शकतो किंवा काही तपासण्या करू शकतो का, तर आपण याची सगळी माहिती घेणार आहोत. गुलेन बेअर सिंड्रोम हा आजाराची पार्श्वभूमी कशी असते, त्याचं एक इन्फेक्शन असतं, एका बॅक्टेरियाचं इन्फेक्शन असतं, त्याचं नाव असतं कॅम्पिलोबॅक्टर जेजुनी. हा एक बॅक्टेरिया असतो. हा बॅक्टेरिया कसा पसरतो माणसांमध्ये? खाण्यापिण्यामधून. दूषित अन्न खाल्लं, दूषित पाणी पिलं, कुठलंही पाणी पिलं, बाहेरचं खाल्लं तर त्या पाण्यामधून हा बॅक्टेरिया आपल्यामध्ये पोहोचत असतो. तर हे नवीन आहे का, ह्या बॅक्टेरियामुळे प्रत्येक पेशंटला होतं का हा गुलेन बेअर सिंड्रोम? तर नाही, प्रत्येक पेशंटला होत नसतो. काही पेशंट फक्त उलटी संडास होतं आणि त्याच्यापासून दुरुस्त होतं आणि पेशंट एकदम ठीकठाक होतं. पण काही पेशंटमध्ये काय होतं की हा आजाराची सुरुवात व्हायला लागते, गुलेन बेअर सिंड्रोम. तर सुरुवातीपासून पाहूया, सुरुवात कुठून होते तर एका बॅक्टेरियापासून. एक बॅक्टेरिया असतो कॅम्पिलोबॅक्टर जेजुनी नावाचा, जो की आपल्याला दूषित अन्न पाण्यापासून शरीरामध्ये पोहोचतो. शरीरामध्ये किंवा पोटामध्ये गेल्यानंतर आपल्याला लक्षणं काय दाखवतो? मळमळ होणे, उलटी होणे, पोटात दुखणे, हगवण लागणे किंवा डोकं दुखणे, हगवण लागल्याच्या नंतर संडासमध्ये रक्त येणे, अशा प्रकारचे वेगवेगळे लक्षणं दिसतात त्याच्यामध्ये. मग आपण त्याचा व्यवस्थितपणे इलाज करतो आणि 90% लोकांचा इलाज व्यवस्थित होतोही आणि ते व्यवस्थितपणे घरी जातात आणि पुढे काहीही त्रास होत नाही त्यांना. काही लोकांना या आजारातून, या लक्षणातून तर बाहेर निघतात, पण त्यांना काय होतं किंवा पायामध्ये अचानक दुखायला लागतं. सुरुवात पायातूनच होते.
पायामध्ये अचानक खूप दुखायला लागतं, पायामध्ये मुंग्या यायला लागतात, पायामध्ये बधीर व्हायला लागतं किंवा पाय उचलायचा किंवा अशक्तपणा यायला लागतो पायामध्ये. तेच जरी सगळे लक्षणं जे आहे ते वर वर यायला लागतात. जसं पायाच्या बोटामध्ये असलं तर पायाच्या घोट्यामध्ये येतं, नंतर पायाच्या पिंढऱ्यामध्ये येतं, मग गुडघ्यामध्ये येतं, मांडीमध्ये, कमरेपर्यंत, म्हणजे हे असं वर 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 यायला लागतं ही लक्षणं. मग काय होतं, जसं जसं छातीपर्यंत येईल इथं आपले जे श्वासोश्वास करतो त्या मसलपर्यंत येतं आणि त्याच्यामुळं काय होतं की आपल्याला श्वास घ्यायला त्रास होतो. त्याच्यानंतर जसं वर जाईल आपल्याला गिळायला सुद्धा त्रास होतो. काही खाल्लं तर त्याला गिळायला पण थोडा त्रास होतो, कारण ते ज्या आपल्या जेवणाच्या मसल असतात, जे खाण्याचं जे पचन होतं त्याच्या मसल, त्याचा पण पॅरालिसिस करून टाकतं. मग हे सगळे इथपर्यंत लक्षणं येईपर्यंत आपल्याला वाट पाहायची का, तर नाही. आपल्याला आता एवढी जागृती होतेच आहे, ह्या चॅनलच त्याच्यासाठी आहे किंवा लोकांना मदत व्हावी, काहीतरी मदत व्हावी. जर सुरुवात झाली पायापासून तर तिथंच थांबवा, लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या. मुख्यत्वे करून ज्या लोकांना आत्ताच अशात किंवा काही दिवसामध्ये उलटी संडास झाली, मळमळ उलटी झाली, पोटामध्ये दुखाय होतं किंवा संडासमध्ये ज्यांच्या रक्त येत होतं, अशा लोकांनी मुख्यत्वे करून जेव्हा पण त्यांना थोडा पण त्रास होईल, पायामध्ये दुखतंय, पायामध्ये मुंग्या येतात, पाय बधीर होतोय, लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घ्या. ठीक आहे. मग हे आहे त्याचे लक्षणं. कॅम्पिलोबॅक्टर जेजुनी नावाच्या बॅक्टेरियामुळे होतं आणि गुइलेन बेर हा सिंड्रोम पुढची गोष्ट म्हणजे मोठा आजार तयार होतो. तर त्याचे लक्षण आपण सांगितलेले आहेत, पायापासून सुरू होतं आणि तोंडापर्यंत. आता तुम्ही म्हणाले याच्या पुढे काय होतं, पुढे काय होतं, श्वास घ्यायला त्रास झाला, आपण श्वास घ्यायला सुद्धा अशक्त होऊन जातो, श्वासमध्ये जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं काय होतं, इलाज इथंच जर केला तर ठीक आहे, नाही तर मग माणसाचा मृत्यू होतो. तर प्रत्येकाचा मृत्यू होतो का नाही, आपण जेवढ्या लवकर डॉक्टरांना दाखवू किंवा जेवढ्या लवकर आपण त्याचा इलाज करू तेवढ्या लवकर तो पेशंट बरा होईल. ठीक आहे. आता किती दिवसामध्ये बरा होतो पेशंट, तर हा आजार सुरू झाल्यापासून काही दिवसामध्ये याची लक्षणं सुरुवात होते आणि काही दिवसांपर्यंत याची लक्षणं सुरुवात होऊन पुढे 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 जायला लागतात. जसे की पायामध्ये आहे, पायामधून गुडघ्यापर्यंत कमरेपर्यंत यायला 2-4 दिवस जातात. त्याच्यानंतरच्या श्वासोश्वास घ्यायला त्रास व्हायला एखादा आठवडा तरी जातो. पण तिथपर्यंत आपल्याला जाऊ द्यायचं नाहीये, लवकरात लवकर हा डॉक्टरांना दाखवून घ्यायचा. योग्य इलाज जर झाला, लवकरात लवकर ट्रीटमेंट झाली तर 1 ते 6 आठवड्यामध्ये पेशंट बऱ्यापैकी घरी येऊ शकतो. म्हणजे प्रत्येकालाच काही 6 आठवडे लागणार नाही आणि प्रत्येकच पेशंट काही एका आठवड्यात बरा होणार नाहीये, कितीही दिवस लागू शकतात 1 ते 6 आठवड्यापर्यंत. पण पूर्णपणे जर पेशंटला बरं व्हायचं असेल तर काही महिने लागतील. पेशंट जर फुलच गेला, व्हेंटिलेटरवर गेलेला असेल, श्वासोश्वास घ्यायला ज्याला त्रास आहे त्याचा पूर्णपणे आजार कमी व्हायला काही महिने लागतील. सर्व महिने काही हॉस्पिटलमध्ये राहायची गरज नसते, पण पेशंटला इलाज मात्र वेळेवर होणं गरजेचं आहे. ठीक आहे. तर काही लोकांना ICU मध्ये ठेवण्याची गरज काय, ते ज्यांना श्वासोश्वास घ्यायला त्रास व्हायला चालू झाला अशा पेशंटना ICU मध्ये ठेवावंच लागतं. ज्यांना श्वास घ्यायला किंवा अपुरा पडतोय श्वास त्यांना व्हेंटिलेटरवर पण ठेवण्याची गरज पडते. मग व्हेंटिलेटरवर जर एकदा पेशंट गेला तर बाहेर निघण्याचे चान्सेस कमी असतात, अशा पेशंटमध्येच मृत्यूचं प्रमाण हे जास्त होतं. ठीक आहे. आता हा रोग कुणामध्ये होतो, हा आजार कुणामध्ये होतो, तर तसं जर बघितलं तर जास्तीत जास्त प्रमाण हे 30 ते 50 या वयोगटातील लोकांचं आहे. पण तसं जर विचार केला तर कुणालाही हा आजार होतो. ज्याच्या ज्याच्या शरीरामध्ये हा विषाणू गेलेला आहे, बॅक्टेरिया गेलेला आहे, त्या पेशंटला होण्याचे चान्सेस असतात. पण जे आत्तापर्यंत आपल्याला रुग्ण सापडले, 101 रुग्ण सापडले आणि याच्या आधी पण जेवढे रुग्ण सापडले आहेत त्याच्यामध्ये हा आजार मुख्यत्वे करून 30 ते 50 या वयोगटातील लोकांना जास्त होत आहे. ठीक आहे. आणि जास्तीत जास्त पुण्यामध्येच का होत आहे तर त्याचे काही काही संशोधन चालू आहे आणि या आजाराचा आत्ताच का एवढा उद्रेक झाला याच्यावर पण संशोधन चालू आहे, अजून पूर्णपणे नाही सापडलेलं आहे त्याचं कारण. पण एक कारण आहे की काहीतरी म्हणतात गेल्या काही दिवसापासून पुण्याच्या बाजूने जी नदी जाते ज्याचा पाणी पुरवठा आपल्या पुण्याला होत असतो, तर त्या पाण्यामध्ये मेलेले मासे आढळले होते, काही केमिकल आढळले होते, त्याच्यामुळं तर होत नाही का याच्यावर संशय असल्यामुळे याच्यावर सगळा शोध चालू आहे. ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल की एवढा सगळा आजार झाला तर आम्हाला तपासणी कोणती करावी लागेल, तपासणी केल्यानंतर काही सापडेल का, त्याच्यामध्ये कळेल का की काही आजार आहे का म्हणून. तर पहिली तपासणी आहे लंबार पंक्चर. लंबार पंक्चरमध्ये काय असतं, पेशंटला झोपवून आपण पाठीच्या मणक्यामधून एक छोटीशी सुई टाकून पाणी काढतो, त्याला आपण सेरेब्रोस्पायनल फ्लुइड म्हणतो, CSF. तर या CSFची किंवा या पाण्याची तपासणी केली जाते. दुसरी गोष्ट आहे नर्व कंडक्शन स्टडी आणि तिसरी गोष्ट आहे इलेक्ट्रोमायोग्राम. अशा तीन प्रकारच्या तपासण्या आहेत ज्याच्यामुळे आपल्याला गुइलेन बैरे सिंड्रोम नावाचा आजार आहे की नाही हे आपल्याला समजून येईल. ठीक आहे. त्याच्यानंतरची गोष्ट आहे की आता जर आजार आपल्याला आहेच समजलायच तर मग इलाज काय करायचे, तर त्याला दोन प्रकारचे इलाज आपल्याकडे अवेलेबल आहेत. एक नंबर आहे IVIG म्हणजे इंट्राव्हेनस इम्युनोग्लोब्युलिन, जे की खूप कॉस्टली आहे, याचे इंजेक्शन द्यावे लागतात, खूप महागातला आहे, 2-3 लाख रुपये खर्च लागतो, सर्वसामान्यांना परवडणारा नाही आहे, गोरगरीब जनतेसाठी याचा इलाज करणं थोडंसं अशक्य होते. त्याच्यामुळं लोकांचे सरकारला विनंती आहे, माझी पण आहे, लोकांची पण आहे आणि सध्या जे वातावरण आहे त्याच्यानुसार तर असं आहे की कमीत कमी हे इंजेक्शन लोकांना मोफत मिळावं, म्हणजे काय होईल किंवा गोरगरीब जनता किंवा सर्वसामान्य जे लोक आहेत ते या उपचाराविना राहणार नाहीत. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, कारण त्यांना हे उपचार एवढाच नाही आहे, 2-3 लाखाचं तरी हे इंजेक्शनच झाले, पण प्लसमध्ये त्यांना हॉस्पिटलचा खर्च, कारण हॉस्पिटलमध्ये 8 ते 15 दिवस राहावं लागते, काही पेशंट ICUमध्ये आहेत, महिना महिना पेशंट राहणारे आहेत, अशा लोकांना खर्च करणं शक्य नाही. त्याच्यामुळं सरकारने कमीत कमी एवढा जरी मदत केली लोकांची तर लोकांना खूप आधार होईल, सपोर्ट होईल. ठीक आहे. पहिली गोष्ट झाली IVIGचे इंजेक्शन द्यावे लागतं. दुसरी गोष्ट आहे प्लाझ्मा फॅरेसिस. आपण प्लाझ्मा कोरोनामध्ये पण दिला होता, काही दुरुस्त झालेले पेशंट घ्यायचे, त्यांच्यामधून रक्त घ्यायचं, त्याच्यामधून प्लाझ्मा वेगळा करायचा आणि तो प्लाझ्मा ज्याला आत्ता इन्फेक्शन झालेलं आहे त्या पेशंटला देऊन टाकायचं, याला आपण म्हणतो प्लाझ्मा फॅरेसिस. हीच प्रोसेस इथं पण वापरत आहोत. किंवा ज्यांना आजार झालेला आहे ते आजारातून बाहेर निघाले, त्यांच्या शरीरामध्ये ते अँटीबॉडी तयार झालेले असतात त्यांच्या रक्तामध्ये, ते रक्त घेऊन त्याच्यातून त्या प्लाझ्मा आणि अँटीबायोटिक वेगळे करून फक्त तेवढे अँटीबायोटिक ते प्लाझ्मा जे आहे ते आत्ता अफेक्ट झालेल्या लोकांना देणे, त्याच्यामुळं पण बरेच पेशंट हे दुरुस्त होतात. दोन ऑप्शन आहेत आपल्याकडे ट्रीटमेंट करण्यासाठी, नंबर 1 IVIG intravenous immunoglobulin आणि दुसरा आहे प्लाझ्मा फेरेसिस. ठीक आहे. आता याच्यानंतर आपण काळजी काय घ्यायची किंवा आजार होऊच द्यायचा नाही, एवढा खर्च आहे, एवढा त्रास आहे, मृत्यूची पण शक्यता आहे, तर मग आजार होऊच द्यायचा नाही, तर त्यासाठी काळजी काय घ्या. पहिली गोष्ट आहे स्वच्छता. स्वच्छता कशामध्ये, पाणी प्यायचे, स्वच्छ प्या, आरोचं प्या, घरी प्या.
घरचं स्वच्छ पाणी प्या. घरी कोणतीही मशीन नसेल पाण्यासाठी तर पाणी उकळा, थंड करा आणि मग प्या. ही स्वच्छता ठेवणं खूप गरजेचं आहे, खास करून पुणेकरांसाठी, पुण्यातील लोकांसाठी हे खूप आणि खूप गरजेचं आहे. दुसरी गोष्ट आहे दूषित अन्न. बाहेरचं अन्न बिलकुल बंद करा, कारण त्याच्यामध्ये कसलंही पाणी टाकलेलं असेल, कसलंही जेवण असेल, कसेही भाजीपाला आणलेला असेल, त्याच्यामध्ये किटाणू बसलेले असतील, केमिकल असतील, त्याच्यामुळे ते होईल तेवढं टाळा. जरी आपण भाजीपाला आणून घरी करत असाल तर चांगल्या प्रकारे धुवून घ्या त्याला आणि त्याच्यानंतरच त्याचा स्वयंपाक वगैरे करा. तिसरी गोष्ट आहे हात धुवून घेणे. जेवणाच्या आधी व्यवस्थितपणे हात धुवून घ्या आणि नंतरच जेवायला जा. साबणाने हात धुणं अनिवार्य आहे, गरजेचं आहे. चौथी गोष्ट आहे घरचंच जेवण करा, बाहेरचं जेवण टाळा, होईल तेवढं करून घरचं जेवण करा. आणि पाचवी गोष्ट जी आहे ती म्हणजे तुम्हाला जर कोणतेही लक्षणं दिसली, त्या आजाराचे कोणतेही लक्षणं दिसले, लवकरात लवकर हॉस्पिटलला दाखवा. आता आपला आजार सुरुवात कुठून होते गुइलेन बैरे सिंड्रोमची? पायापासून. पायामध्ये जर त्रास व्हायला लागला, बधीर व्हायला लागला, पायामध्ये मुंग्या यायला लागली, पायामध्ये अशक्तपणा आला, तो तर दाखवणं गरजेचंच आहे. पण ज्या पेशंटला हगवण त्रास झालेला आहे, उलट्या होत आहेत आणि ज्याच्या संडासमध्ये रक्त येत आहे, त्या पण पेशंटची तपासणी करणं गरजेचं आहे. म्हणजे पुढे येणारी सर्व गोष्टी टाळल्या जातील. म्हणजे पुढे येणारं पूर्णच पुणे क्लिअरपणे आपल्याला समजून जाईल की पुढे येणारा आजार जो आहे तो दूरच ठेवता येईल, आपल्या जवळसुद्धा येणार नाही आपण जर व्यवस्थित इलाज केला तर. ठीक आहे, याच्यामध्ये जनजागृती होणं आवश्यक आहे, कारण हा बॅक्टेरिया सहजासहजी टाळण्यासारखा आहे. आपली फक्त एक थोडीशी जागृती झाली आणि थोडंसं काय खावं कसं खावं एवढं जरी कळालं तरी हा बॅक्टेरिया आपल्या जवळसुद्धा येणार नाही. ठीक आहे, तर या व्हिडिओपासून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. जर सबस्क्राईब केले नसेल या व्हिडिओला किंवा या चॅनलला तर कृपया करून सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतच राहणार आहेत, त्याच्यामुळं तुमचाच फायदा होईल. नवीन नवीन आजारांवर व्हिडिओ येतील आणि त्याच्यामुळे तुम्हाला माहिती मिळेल, नवीन आजारांविषयी माहिती मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.